कसबे डिग्रजमध्ये वाद मिटवण्यासाठी बोलवून तिघांवर लोखंडी रॉड आणि कोयत्याने हल्ला करण्यात आलेला आहे. या प्रकरणी कुमार बापू दुधगावे, वय वर्ष एकसष्ट, राहणार कसबे डिग्रज नायकाबा नगर यांच्या फिर्यादीवरून ओंकार नलवडे, अजित नलवडे, अनिल नलवडे, अविनाश नलवडे, उत्तम नलवडे आणि दुर्वास नलवडे, सर्व राहणार कसबे डिग्रज, या सहा जणांवर ग्रामीण सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. याबाबत पोलिसांनी दिलेली अधिक माहिती अशी की, बुधवारी रात्री दहा वाजता फिर्यादी यांना संशयितांनी संगनमत करून तुमच्या मुलाने मेसेज केलेला वाद मिटवायचा आहे असे म्हणून फिर्यादी आणि फिर्यादीचा मुलगा रोहित यास कसबे डिग्रज येथील ऐश्वर्या पेट्रोल पंपाजवळ कारखान्याच्या ऑफिससमोर बोलवून घेतले. फिर्यादी आणि फिर्यादीचा मुलगा तेथे आले असता काहीही न विचारता संशयिताने शिवीगाळ करण्यास सुरुवात केली आणि लाथाबुक्क्यांनी मारहाण करू लागले. फिर्यादीच्या डोक्यात अविनाश नलवडे यांनी लोखंडी रॉडने मारहाण केली, तर फिर्यादीचा भाऊ दीपक याने डाव्या हातावर ओंकार नलवडे यांचे कोयत्याने वार केला. तसेच फिर्यादीचा मुलगा रोहित यास अजित नलवडे आणि दुर्वास नलवडे यांनी काठीने मारहाण करून दमदाटी केली. उपचारानंतर फिर्यादी सांगली ग्रामीण पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केल्या असून पोलिसांनी सहा जणांच्या विरोधात गुन्हा दाखल केलेला आहे. घटनास्थळी पंचनामा करून पोलिसांनी संशयितांना नोटिसा दिलेल्या आहेत, तर पोलीस पुढील तपास करीत आहेत.